दरम्यान युद्धजन्य परिस्थितीसाठी नागपूर सज्ज आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय सज्ज आहे. डॉक्टरांची रॅपिड रिस्पॉन्स टीम तयार आहे. युद्धजन्य परिस्थितीसाठी नागपूर सज्ज झालाय. नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात डॉक्टरांची रॅपिड रिस्पॉन्स टीम तयार झाली आहे. सगळ्या प्राध्यापकांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. तसंच प्रशासनाच्या आदेशाप्रमाणे स्वतंत्र डिझास्टर वॉर्ड सज्ज ठेवण्यात आलाय. औषध साठा असो, रुग्णवाहिका सेवा असो, वैद्यकीय उपकरणं, त्याचबरोबर रक्तपेढी तयार ठेवण्यात आलेली आहे.
आमच्याकडे ऑलरेडी एक डिझास्टर वार्ड असते की जे कधी डिझास्टर झाल्यास त्या पेशंटला आम्हाला लगेच अकॉमोडेट करता येईल. त्याच धर्तीवर आम्ही एक वार्ड तयार केलेला आहे. तिथे तीस बेड आहे आणि डॉक्टर राज गजभिये सर यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही ति-, तिथे एक त्याच धर्तीवर रॅपिड रिस्पॉन्स टीम त्याचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि त्याद्वारे तिथे लागणारे जे, जे काही इमर्जन्सी इन्स्ट्रुमेंट्स आहेत, व्हेंटिलेटर सारखे आणि काही मेडिसिन्स आहेत, त्या मेडिसिन सगळ्या तयार केलेल्या आहेत आणि सिस्टर स्टाफ, अटेंडंट आणि लॉ-, डॉक्टर यांच्या पण ड्युट्या तिथे लागलेल्या आहेत.